हा, कुठून आली बाई?
आजी, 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 ये ये.
हो, येडे आली तू कुठून? कुठून आली तू इथं?
हा
कुठून आली तू?
आजी ओ आजी, ये ये. डुम डुम. आजी,
आजी, हा, कुठून आली तू आजी?
आज म्हणशील कुठून, उद्या म्हणशील कोणा सांग. आहा. ददंग दंग.
बुम बुम डडक डंग. तू कुठून येऊ, तुला काय करायचं?
नाही, इथं कशी का आली बा तू आमच्या गावामध्ये?
कुठून येऊ, कशी येऊ, कशी येऊ, कशी कशी येऊ,
अरे तुला पाहून आमच्या गावातील लेकरं घाबरून राहिले लहान लहान.
कशी येऊ, कुठून येऊ? आजी तुम्हाला वेडी म्हणते वा,
अरे बाबा, तू दिसते वेडी सारखी ना, मग तुला वेळ नाही का स्मार्ट म्हणाल का?
वेडी म्हणते ते मी का तुम्हाला वेडी दिसत? वेडी दिसत? अहो मला वेड लागलंय, अहो मला वेड लागलं हो,
कोणाचं कोणाचं लागलं वेड?
मला वेड लागलं. आहा, डडंग डंग. हे त्याच आहा, मामाजी. डडंग डंग. मला वेड लागलंय, मला वेड लागलंय. पण कोणाचं कोणाचं सांगू सांगू सांगू?
कोणाचं लागलं? सावळ विठ्ठला तुझे मला वेड हे लागले, वेड हे लागले. पंढरीनाथा तुझ्या नावाचे वेड हे लागले, आ, वेड हे लागले. हो बाई, झाला असेल भला असेल, लेकरं घाबरते बरं का तुझ्या पाहून.
मला वेड लागलंय पण कोणाचं कोणाचं? तो पंढरपूरला काय विठोबा, त्याने मला वेड लावलं, वेड लावलं मा बाप, वेड लावलं. काय काय सुटलं या प्रपंचातून, काय काय सुटलं माय बाप? सगळं सुटलं व सगळं सुटलं. अरे सुटली प्रपंचाची आस, प्रपंचाची आस, देह भानाशी विसरले, सो स्वरूपाचे लागले वेडे पिसे. मी सद्गुर घरची वेडी नव्हे धरपडी.
वेडी वेडी म्हणता तिला ग बाई बाई, वेडी म्हणता तिला.
वेडी वेडी मंदारीला ग बाय बाय वेडी मंदारीला. आ वेडी मंदारीला बाय ग वेडी मंदारीला. आ वेडी मंदारीला बाय ग वेडी मंदारीला. आ वेडी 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 मंदारीला बाय ग वेडी मंदारीला. वेडी वेडी मंदारीला बाय ग वेडी मंदारीला.
ए बाया, इकडे, इकडे, इकडे. सावधान, विश्राम. सारे जहां से
हिंदुस्तान हमारा सारे जहां से. हो, इथं का झेंडा बंधन आहे का? तू झेंडा बंधन करायला आली की तू इथं काय सांगायला आली?
छोड़ दिया जाए कि मार दिया जाए, बोल तेरे साथ के
अरे बापा रे
तुमसे मिलने को दिल करता. रूप पाहता लोचनी लोचनी.
हे ते हे येडे, तुला सगळ्यांना येडी करणार आहे का? कधी रूप पाहता कधी तुमसे मिलने को दिल म्हणते बाबा.
आहा, आजी डटंग डंग डटंग डंग.
हे हे भगत कोण येते आले?
हो, मला माहित आहे का सज्जन कोण बघायला आलं? कोण बघायला आलं?
कोण आले होते माहित?
नरेंद्र मोदी आले, नरेंद्र मोदी.
म्हणाले यावे तुम्हाला फार आवडली हो, मला तुझ्यासोबत ते आहा, डंग डंग ला ला ली ला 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 ते करायचं आहे म्हणे, ते करायचं आहे म्हणे. मी म्हणलं नको नकोस तुझं माहित आहे. आहा, पंढरपूरचा काळा सावळा मला त्याच वेळ लागला सज्जन. कोणाचं मामा? पंढरपूरचा काळा विठोबा ना, त्याचं मला वेळ लागलंय. अहो काय काय सुटलं हो या प्रपंचातून, सगळं सुटलं माय बाप, सगळं सुटलं. माझे नाथ बाबा पहिल्या चरणात सांगत आहे, सुटली प्रपंचाची आस, देह भानाशी विसरले, सो स्वरूपाची लागले वेडे पिसे, मी सद्गुरू घरची वेडी नव्हे धरपडी. ऐका सज्जनो, ऐका, या संसारामध्ये अहो कोणाला कशाचं वेड, कोणाला कशाचं वेड, पण वेड लागावं त्या भगवंताचं मायबाप. अरे त्या परमार्थाच. अहो वेड लागलं त्या गवळणीला, वेड लागलं माझ्या तुकोबाला, वेड लागलं माझ्या ज्ञानोबाला, आणि वेड लागलं माझ्या छत्रपती शिवाजी महाराजाला. कशाच? अहो त्या स्वराज्याचं मायबाप. एकच राजा
इथे जन्मला एकच राजा, इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
हो हो. अरे वेड लागावं छत्रपती शिवाजी महाराजासारखं. अहो वयाच्या अठराव्या वर्षी मायबाप, सोळाव्या वर्षी, अठराव्या वर्षी स्वराज्य स्थापन केलं. अरे वेड लागावं माझ्या माऊली ज्ञानेश्वर महाराजासारखं. अहो वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी रचली, ज्ञानेश्वरीचा पाया रचला मायबाप. ते कोणासाठी? ते तुमच्या आमच्यासाठी. स्वराज्य स्थापन केलं ते कोणासाठी? तुमच्या आणि आमच्यासाठी, सगळ्यासाठी मायबाप. अहो आजकाल वेळ लागला कशाचं मायबाप? माझ्या तायांना, माझ्या दादांना अहो वेळ लागला त्या मोबाईलचं. हो मोबाईलचं लागलं ना, लागलं का रे मावशी? तुमच्या काळात होते का मोबाईल? होते का मग?
आहा. डंग डंग. अहो वेड लागावं ज्ञानाचं. अरे वेड लागलं म्हणजे त्या गवळीला. मै तो दिवानी बनी.
मैं तो दीवानी बनी श्याम पिया की बनी, मैं तो दीवानी बनी श्याम पिया की बनी, मैं तो दीवानी बनी. होठों पे काजल, आंखों पे लाली, अलग
देखो, पुष्पा पिक्चर मधले हिरोचं नाव सांग बा तू मला. हा, कोणतं गाणं व्हाय रे बाबू त्याच्यातलं? गाणं गाणं तेरी झलक शरफी श्रीवल्ली तेरी. हो बाबू, गवळण म्हणून दाखवा आता तुम्ही एक. हा, गवळण म्हणा आता. हे आलं तुम्हाला, गवळण म्हणा बरं. नाही येत? बसा बोंबलत, बसा बोंबलत. अहो वेळ कशाचं लागा माय बाप शिक्षणाचं. अहो याच वयात संस्कार घडतात, याच वयात, वयाच्या. अहो म्हणते ना कोणी सोळावं वर्ष धोक्याच.
सोळा वरीस धोक्यात, सोळा वरीस धोक्यात, सोळा वरीस धोक्यात.
अहो माय बाप, मावशी धोक्याचं नव्हे तर हाय मोक्याचं आहे. सोळावं वर्ष, सोळाव्या वर्षी माझ्या ज्ञानेश्वर महाराजांना पाया रचला ज्ञानेश्वरीचा. अहो कोण म्हणते सोळा वर्ष धोक्याचं? अरे वय आहे ते काहीतरी करून दाखवायचं. अरे ह्याच वयात संस्कार घडतात मायबाप मुलांवर. म्हणून माझे नाथबाबा काय म्हणतात, याच वयात, अरे याच वयात मायबाप शिक्षण चांगलं द्या तर तुम्हाला समोर तुमचं मायबापाचं चांगलं आहे, त्याचे म्हणावं लागेल. अरे मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा,
तुझे नाही पाणी पाहिले, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले, रे बाळा तुने नाही पाणी मारिले.